MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार. जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं मी आज आपणा सर्वांना विनंती करतो, आपल्या जत तालुक्यातून 9 गटातून जिल्हा परिषदच्या सीट्स BJP Bharatiya Janata पार्टीनं दिलेल्या आहेत आणि त्याच्याखाली प्रत्येकी 2 पंचायत समिती सदस्य या रूपात 18 उमेदवार जाहीर केलेले आहेत. आज BJPचं जर महाराष्ट्रभर वातावरण पाहिलं तर सर्वत्र सर्वांगीण विकास कसा करता येतो ह्या गेल्या 70 वर्षाच्या भूतकाळात विचार करून या गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास BJPच्या माध्यमातून झालेला आहे. त्या अनुषंगानं आपल्या या शेगाव गटातून डॉक्टर खिलारे BJPचे अधिकृत उमेदवार म्हणून आपण दिलेले आहेत आणि कोसारी गणातून नाथा वसंत पाटील यांच्या पत्नी अर्चना नाथा पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि शेगाव वाळेखंडी गणातून आपले सचिन बोराडे एक होतकरू सामाजिक कार्य केलेले आणि पूर्ण त्या गटाची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेऊन या इलेक्शनमध्ये उभे आहेत. भाजप पक्षातर्फे हे 3 उमेदवार आपण दिलेले आहेत. तरी आपण आतापर्यंत भाजपने ज्या ज्या विकासाची कामं गेल्या 5 पंचवार्षिक कालखंडामध्ये केलेली आहेत ते संपूर्ण आपल्या डोळ्यासमोर ठेवून आमच्या या गणातून आमचे मित्र कैलासवासी श्रीनिवास भोसले यांचा गट मोठ्या कार्यकर्त्यांच्या संख्येनं आपल्या BJPच्या पक्षामध्ये सामील झालेला आहे. त्यांना सुद्धा सर्व कार्यकर्त्यांना कळलेलं आहे की आपली काँग्रेस पक्षामध्ये कुचंबणा होते, आपल्याला विकासाचा मार्ग काही दिसत नाही. त्यामुळे विकासाच्या मार्गावर चालण्यासाठी त्यांनी हा BJP पक्षामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांसह प्रवेश केलेला आहे. आणि श्रीनिवास भोसले यांचे चिरंजीव आपल्या सर्वांचे लाडके अवधूत भोसले यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या या कोसारी गणातून जेवढी गावात समाविष्ट आहेत त्या सर्व गावातून त्यांचा काँग्रेसच्या गटातून इकडे आज बीजेपीमध्ये प्रवेश झालेला आहे. आणि त्यामुळं आपल्या बीजेपीच्या ज्या मतदारामध्ये एक आमूलाग्र बदल झालेला आहे आणि भर पडलेली आहे. आणि ह्या भरीचं एक फलित म्हणून आम्ही येत्या या 5 तारखेला होणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही तर कायम ताकद दाखवत आलेलोच आहे, पण आता अवधूत भोसले यांच्या नेतृत्वाखालील गट यात सामील झाल्यामुळं ती ताकद पुन्हा जोमानं वाढणार आहे आणि वाढवण्याचं कार्य हे रात्रंदिवस जागून सर्व त्यांचे कार्यकर्ते करतायत. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असाच पाठिंबा भारतीय जनता पार्टीला यापुढेही लाभो एवढीच सर्वांना कळकळीची विनंती करून येत्या 5 तारखेला आपल्या आपल्या गटातून आणि गणातून पंचायत समितीला कमळ या चिन्हावर आणि जिल्हा परिषदेला कमळ या चिन्हावर 2 बटणं दाबून आपण आपल्या या तिन्ही उमेदवारांना दोन्ही गणातून आणि शेगाव गटातून तिन्ही उमेदवारांना आपण प्रचंड मताधिक्याने निवडून आणाल अशी मला आशा वाटते आणि अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आतापर्यंत आम्ही असेच इलेक्शन जिंकत आलेलो आहे, याही मताधिक्याने हे इलेक्शन जिंकू अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.
आज कुंभारी येथे काँग्रेस पक्षाच्या वतीनं काही प्रवेश देण्यात आले. त्या प्रवेशानंतर जे काही त्यांनी श्रीनिवास भोसले यांची काँग्रेस वाढवतो किंवा श्रीनिवास भोसले मालक यांच्याविषयी जे काही वक्तव्य झाले त्याबद्दल मला एकच सांगायचं आहे. आज तिथं तुम्ही पक्षप्रवेश किंवा तुमची मीटिंगमधील जी काही व्यक्ती दिसत होत्या त्यातील किती लोकांनी श्रीनिवास भोसले मालक यांना या अगोदरच्या राजकारणात साथ दिली होती किंवा त्यांच्यासोबत राहिला हे मला पहिलं त्यांनी सांगायचं आहे. आज काँग्रेसमध्ये आम्ही असताना आमच्यावर जो काही अन्याय होत होता, आमचे जे काही प्रश्न मार्गी लागत नव्हते, त्यासाठी आम्ही सतत अवधूत मालकांच्या पाठीमागं आम्ही जात होतो. परंतु अवधूत मालकांनी ऐनवेळी जो काही निर्णय घेतला भाजप प्रवेशाचा, त्यासाठी आम्ही सर्वांनी मान्यता दिली. आम्ही प्रकाश मालक यांचे जे काही आमचे म्हणजे आम्ही कार्यकर्ते आहोत, हे पूर्णपणे सर्व टीम आमची ही भाजपमध्ये आलेली आहे. आमची कोणतीही बी टीम नाही आहे.
आमच्यातला कोणताही कार्यकर्ता पाठीमागा राहिलेला नाही आहे. जे काही राहिले ते कायम श्रीनिवास भोसले मालक यांच्या विरोधातील कार्यकर्ते आहेत. त्यांनी कायम मालकांचं खच्चीकरण, अवधूत भोसले मालकांचं खच्चीकरण सोबत आमचं खच्चीकरण करण्याचं काम कायम करत आलेले आहे. आणि ते आता आम्हाला सांगत आहेत की श्रीनिवास भोसले मालकांची काँग्रेस आम्ही वाढवत आहे. जर श्रीनिवास भोसले मालक असताना तुम्ही साथ दिली असती, तुम्ही त्यांच्यासोबत राहिला असता, तर मागच्या वेळचा जो काही आमचा पराभव झाला तो आमचा नक्कीच झाला नसता. ते मला हेवे देवे काढायचे नाहीत. आज अवधूत मालकांनी आमच्यासाठी, कार्यकर्त्यांसाठी, शेगाव जिल्हा परिषद गटासाठी एक चांगला निर्णय घेतला. त्याच्यासोबत आम्ही सर्व एक श्रीनिवास भोसले मालक प्रेमी, अवधूत भोसले मालक प्रेमी म्हणून आम्ही या निर्णयाशी सर्वजण सहमत आहोत. आणि कुंभारीतून सर्वात जास्त मताधिक्य हे डॉक्टर शिवाजीराव खिलारे व अर्चनाताई नाथा पाटील यांनाच मिळणार आहे. याची पोचपावती आम्ही तुम्हाला 7 तारखेला सांगू. त्याबद्दल मी आता काही बोलणार नाही. फक्त तुम्ही श्रीनिवास भोसले मालक यांचं नाव वापरून कोणताही अपप्रचार करू नये. त्यांच्याशी जो काही तुम्ही पहिल्यांदा विश्वासघात केले किंवा ज्या काही गोष्टी घडल्या त्या आम्हाला उघड करायला भाग पाडू नका. जे आहे तुमचं चाललंय चालू द्या, आम्ही आमच्या पद्धतीनं चाललोय चालतोय, ठीक आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या उमेदवारांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न करा. आम्ही आमच्या पद्धतीनं आमचे उमेदवार कसे निवडून, आमचे उमेदवार तर निवडून आलेले आहेत, फक्त प्रचंड मताधिक्य जत तालुक्यातून प्रचंड मताधिक्य या दोन उमेदवारांना, तिन्ही उमेदवारांना, सचिन बोराडे, डॉक्टर शिवाजीराव खिलारे सर, अर्चनाताई नाथा पाटील या तिन्ही उमेदवारांना आम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून देणार आहे. आणि माझी कळकळीची विनंती आहे, श्रीनिवास भोसले मालक यांचं नाव इथून पुढे कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वापरू नये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.